माळशिरस विधानसभेचे आमदार उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वामध्ये निरा देवधर पाणी संघर्ष समितीच्या वतीनं माळशिरस तालुक्यातील बावीस गावांचा कायमस्वरूपीचा दुष्काळ मुक्त करण्याकरिता शिंगोर्णी ते शिखर शिंगणापूर अशी पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेच्या सहाव्या मुक्कामी पिंपरी या ठिकाणी आमदार उत्तमराव जानकर यांना शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांनी निरा देवधर पाणी संघर्ष पदयात्रेस जाहीर पाठिंबा दिला. यावेळी शिवसेना ओबीसी आघाडीचे प्रदेश उपप्रमुख भीमराव भुसनर, त्याचबरोबर जिल्हा उपप्रमुख दादासाहेब लोखंडे, तालुका उपप्रमुख तानाजी भोळे, सुनील साठे, हनुमंत करचे, रणजित गायकवाड, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, अनिल दडस, त्याचबरोबर भैया लांडगे, मंगेश अवघडे, अजित भिसे, गणेश खंडागळे, शिवराज पलंगे यांसह पैलवान शंकर यांसह पैलवान शंकर करचे, समाधान सकट, सलमान शेख, राजू बोराडे, सौरभ मुळे, विशाल लांडगे, कृष्णा पाटील, मुकेश झेंडे, अजय खिलारे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.